कोणी घेतली तुला? हा काय रे? ए बडो, कोणी घेतले? ए बच्चू, कोण कुठे आले तू? मामाचे? हा मामाचे आले.
विठ्ठल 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 माऊली तुकाराम विठ्ठल सुख दे माझ्या बाबूला. अरे वा वा वा.
हॅलो हॅलो कर, हॅलो कर, हॅलो. नमस्कार मित्रांनो, तुमचं सगळ्यांचं परत एकदा आपल्या नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. आज आम्ही चालले आहो सासूरवाडीला. काय खावाला? कोंबडा, कोंबडा खावाला. संडे फंडे. तर चला तुम्हाला पण <laughs> चला तर आपण जाऊ डायरेक्ट आता शापूरला.
कोंबडा तुम्हाला नाही, बिर्याणी तुम्हाला.
ती व्हिडिओ टाकलेली माहिती आहे ना, सासूरवाडीला जावई जेवला नाही तर त्याला बेदाम मरले. मग आता मी तर ठरवले बाबा प्रत्येक रविवारी जण एक एक कोंबडा खाऊन येत जण. <laughs> तर चला तुम्ही पण. प्रत्येक गावाची कमान अशी असायला पाहिजे, बघली तरी म्हणजे अभिमान वाटते एकदम. जाम भारी, मना तर सगळ्यात भारी कमान पट्टे वालशिंद गावाची.
मी
आज रविवार म्हणजे पडग्याचा मार्केट रास तुफान गर्दी असेल जाता तर तुम्हाला दाखवता. नुसती सुकी मच्छी, चवला, बोंबील, सुकट, डोमी सगळे प्र सगळे तुम्हाला बघायला भेटतील. बघा आता तशीच गर्दी पण असेल, दाखवता थांबा. पडग्याचा मार्केट, सुकी मच्छीच्या नुसत्या गोणीच्या गोणी. संध्याकाळी जास्त गर्दी असते, तरी आज नशीब ट्रॉफिक कमी आहे म्हणून आपल्याला जायला भेटले नाही तर रास ट्रॉफिक असते.
पोरी बरीच आहे ना मच्छी.
चला निघू आपण आता आस्ते आस्ते आपले मार्गाला.
चला आपण चला.
शापूर अशा प्रकारे आपण पोहोचलेलो आहे बाबू. हे बघा कुठे पोहोचलो, कशा पोहोचलो आपण. टाटाकर टाटाकर ये ना. हे बघ इकडे बघ.
माझ्याकडेच बघतो.
बाबा
माझी किंमतच नाही आता.
ए बडो
ए सोनू, कुठं आले तू? मावशीचे आले.
काय रे, चल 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 जाऊ, चल जाऊ, चल.
ए पिल्लू, सोनू. काय रे बच्चा? माऊ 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 काय रे बाबा?
चल ना बाबू, ए बाबू चल ना, कोण आहे?
ए जा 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 जा, कुठं आले तू?
ए डोडू, कोण आला रे माझा बच्चा?
कुठं आले? कुठं आले? दुसरी ए चल हसते छोकरी वाली का? ए छोकरी, ए छोकरी, काय रे बच्चा, काय रे बच्चा, काय करते रे
आले आले आले.
ए बडो
तू? कुठे आले?
टीव्ही बघतो टीव्ही.
ए पप्पा, ओ पप्पा, पप्पा, पप्पा काय येते बघ, इकडे बघ, इकडे बघ.
ओय ओय ए बाबू, सना बाबू कुठे? सना बाबू,
इकडे बघ, इकडे बघ. टीव्ही बघते ते, टीव्ही बघते. हा पप्पा, आवाज दे पप्पाला.
काय
पप्पा कुठे आले तुला?
हे कुठे आले रे?
तर मावशीचे आले ना, बाबाचे आले.
ए बडो, ए
आई इकडे बघ, इकडे पप्पा, बघ, पप्पा इकडे बघ. ए सनू, सनू इकडे बघ.
काय कुठं
कुठे आहे तू? कुठे आहे?
ए काय कोणी घेतले?
पप्पा, ए पप्पा, पप्पा पप्पा ये.
कोणी घेतले तुला? हा काय रे? ए बडो, कोणी घेतले? ए बच्चू, कोण कुठे आले तू? मामाचे? हा मामाचे आले.
आले.
हा ओय काय बघते? टीव्ही बघते. ए बडो, नवीन दिसते त्याला सगळा.
सगळा नवीन नवीन दिसते. वरती सगळा नवीन, इकडे नवीन, इकडे नवीन.
तुला पण त्याच्या हातात दे ना, त्याच्या हातात दे. तुला घे. सनी, ए सनी, सनी, आ
विठ्ठल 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 माऊली तुकाराम विठ्ठल, सुख दे माझ्या बाबूला. अरे वा वा वा, विठ्ठल विठ्ठल, सुख दे माझ्या बच्चेला, सणाला माझ्या सुखी देवा. विठ्ठल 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 विठ्ठल, जय जय हरी जय जय हरी, विठ्ठल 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 माऊली तुकाराम सुख दे.
विठ्ठल विठ्ठल
<laughs> असं करते.
विठ्ठल विठ्ठल कर. हे बघा, आपल्याला एक गिफ्ट दिले, make it happen zero two zero eight हे इंस्टाग्राम पेजवाल्या हँडमेड सगळं आहे. तर बघू आतमध्ये काय काय बनवून पाठवले आपल्यासाठी. तर लगेच आपण ओपन करून बघू. पॅकिंग आवरी भारी आहे तर फुट्टा फुटत नाही. तरी आपण एक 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 चेक करू. आता सगळं हाताशे बनवून पाठवले, मशनीवर आहे.
त्यांच्या
यो I D तशी मी मेन्शन करेनच. हे बघा, मोदक अगरबत्ती होल्डर.
अगरबत्ती
पहिले एक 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 ओपन करू आपण.
हम्म.
हे बघ, असं नंतर तुम्हाला सगळे एकसाथ दाखवत आहो. अजून पादुका, स्वस्तिक
दरवाजाला लावायला होते.
दरवाजाला लावासाठी हे बघा,
रेझिन पासून
हे बघ, ते पण आपण तुम्हाला नंतर दाखवत आहोत सगळा. हे स्टिकर,
नाही, कार होल्डर, हँगिंग, कार कारमध्ये लावायला.
हे माझ्या गाडीसाठी, तो पण तुम्हाला खोलून दाखवतो.
हा.
हे बघा, खूप खूप आभारी. तुम्हाला पण असंच प्रोडक्ट म्हणजे हँडमेड बनवलेल्या वस्तू ऑर्डर करायच्या असतील, खाली I D दिले, लगेच जाऊन त्यांना मेसेज करा ना ऑर्डर करा. कसा वाटला कमेंटमध्ये ते पण नक्कीच सांगा. धन्यवाद. कसा वाटला कमेंटमध्ये नक्कीच सांगा.
बाबू टाटा.
टाटा.
जबाले रे जबाले बाबूला.
ते बघ, ते बघ, ते बघ, ते बघ.
झोपलतो आता.
हो जना, जा जा का नीट घे.